पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा उडालेला आहे. भोसरीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांनी प्रभाग क्रमांक आठमधील एक उच्च शिक्षित उमेदवार देऊन या प्रभागात एक चैतन्य निर्माण केलेले आहे. डॉक्टर सुहास लक्ष्मण कांबळे, इंजिनियर विलास हनुमंतराव मडिगेरी, पदवीधर सौ नम्रता योगेश लोंढे, दुसऱ्या पदवीधर सौ नीलम शिवराज लांडगे यांचा घरोघरी जाऊन प्रचार दौरा सुरू आहे. या प्रचार दौऱ्यास मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. हाच या उमेदवारांसाठी आशीर्वाद आहे. चारही उमेदवारांचे कार्यकर्ते मोठ्या जोमात कामाला लागलेले आहेत आणि या सर्व उमेदवारांना पूर्ण प्रभागामध्ये अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे. काही ठिकाणी औक्षण करून, काही ठिकाणी फटाके वाजवून, पुष्पगुच्छ देऊन या उमेदवारांचा स्वागत होत केलं जात आहे. आणि हे उमेदवार प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये घरोघरी पोचत आहेत आणि त्यांच्याबरोबर सगळेच कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने काम करताना दिसत आहेत. या उमेदवारांचा अनुभव आणि त्यांचं सामाजिक कार्य पाहता हे पूर्ण पॅनल निवडून येईल असाच विश्वास या चौघांनाही आहे.
साईनाथ हॉस्पिटल आता इलेक्शनसाठी बी जे पीकडून आम्ही चौघेही उमेदवार आहोत. चार गटामध्ये, चारीमध्ये कमळ चिन्ह.
काय सांगाल, प्रभाग क्रमांक आठमध्ये भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी कसे उमेदवार दिलेत?
महेश दादा लांडगे यांनी जे उमेदवार निवडलेले आहेत ते अतिशय उच्च शिक्षित आणि चांगले का कार्यकर्ते आहेत. त्याच्यामध्ये एक इंजिनियर विलास मडिगेरी आणि साईनाथ हॉस्पिटलचे डॉक्टर कांबळे हे एकदम चांगले सुस्वभाव आहेत आणि त्यांच्या त्यांचं कार्य अतिशय मनमिळावू, प्रत्येकाशी कसं बोलावं, कसं वागावं हे त्यांच्याकडून शिकावं. आणि हे दुसरे दोन जे पदवीधर आहेत उमेदवार, एक लोंढेताई आणि दुसरे लांडगेताई. तर लांडगेताईंचे मिस्टर पण फार चांगले काम करतात. त्यांचं सामाजिक आणि कार्य करण्याची जी काय पद्धत आहे ती वाखणण्यासारखी आहे. लोंढेताईंचं जे कार्य असतं ते प्रत्येक गोष्टीला काही जर अड अडीअडचण असेल तर ते येतात आणि प्रत्यक्ष जातीने हजर राहून ते सोडवतात.
डॉक्टरांविषयी एखादा काही किस्सा आहे?
डॉक्टरांकडे जेव्हा जेव्हा जातो ना तेव्हा त्यांचं पेशंटशी कसं बोलणं किंवा कोण माणूस कसा आला तरी या- हे एकदम समजावून सांगतात. त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळावा आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करतात ते. हां, डॉक्टर साहेबांचं सांगायचं झालं तर ग- जुन्नर, आंबेगाव, खेड इथून येणारे जे काय पेशंट आहेत त्यांच्याकडे ते आत्मीयतेने पाहतात. त्यांचं जर स- काही अडचण असेल तर ते बिल बिलं वगैरे माफ करतात आणि ते सगळ्यांना सांभाळून घेतात. कर्तृत्व किंवा ते समाजात कसं राहावं, कसं वागावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. महेश दादांनी जे काही चार उमेदवार दिलेले आहेत तर ते समाजातून निवडून यावेत अशी आमची इच्छा आहे आणि निवडून आले पाहिजेत.
नाव काय तुमचं?
महादेव लक्ष्मण बांगर.